Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, 9822326844. धन्यवाद.
पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या जर बघितलं तर प्रचाराची रणधुमाळी आता शिगेला पोहोचलेली आहे. विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातंय. काय अंदाज आहे तुमचा की कोण होईल आमदार?
या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे अधिकृत उमेदवार sanjay_jagtap हे आहेत आणि महायुतीतर्फे आता चांगलं तयार झालेलं आहे. परंतु आजच्या तारखेला जर पाहिलं तर sanjay_jagtap यांचं मतदान जागेवर आहे, त्यांच्या मागे कार्यकर्त्यांची फळी आहे. तेव्हा लोक जनमानसातला कौल पाहता आज तरी sanjay_jagtap यांचं पारडं जड आहे. परंतु विजय शिवतारे यांच्या तोंडवळपणामुळं किंवा त्यांच्या नेहमीच्या बोलण्याच्या शैलीमध्ये ते आरोप प्रत्यारोप करून त्या ठिकाणी मीच विजयी होणार आणि माझाच त्या ठिकाणी गुलाल माझ्या अंगावर पडेल असं सांगतात.
शिवरीचं मतदानाचं?
शिवरीचा कौल आताच्या दृष्टीने झेंडेसाहेब मागेच राहतील, परंतु आमदार हे जास्त राहतील, कारण लोकसभेला आम्ही त्या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे.
झुकतं पारडं कोणाकडे राहील?
झुकतं पारडं आमदारांकडे राहील, परंतु काही आमच्यातील लोकांच्या वागण्यामुळे म्हणा किंवा बोलण्यामुळे म्हणा, तर असं मला कळलंय, म्हणजे माहिती घेतली मी की खोमणे जे मंडळी आहेत ते एकतर्फी शिवसेनेकडे गेले, परंतु त्या ठिकाणी आमचे सुद्धा संबंध आहेत, आमच्या कार्यकर्त्यांचे, sanjay_jagtapांच्या कार्यकर्त्यांचे आहेत. ते जर त्यांना भेटले तर नक्कीच sanjay_jagtapांना जास्त मतं पडतील असं माझं स्पष्ट मत आहे.
विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये लढत होईल असं मानलं जातंय. काय वाटतं, कोण होईल आमदार?
विजय बापू शिवतारे.
विजय बापू शिवतारे का sanjay_jagtap sir का? काय अंदाज काय वाटतो?
विजय बापू शिवतारे विन होणार यावर्षी.
कारण काय?
गुंजवणीचं पाणी असेल, पुरंदर विमानतळ असेल आणि बापूंनी कोरोना काळात पुरंदरसाठी रेमडेसिवीर भरपूर प्रमाणात उपलब्ध करून दिलेले आहे आणि बापूंच्या माध्यमातून कामं भरपूर झालेली आहेत पुरंदरमध्ये.
कसा कौल राहील शिवरीचा?
50-50.
50.
धन्यवाद. sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जात आहे. काय वाटतं, कोण होईल आमदार?
sanjay_jagtap होते.
sanjay_jagtap का विजय शिवतारे का?
कसे sanjay_jagtapचं विकासाचे कामं भरपूर आहेत. आता म्हणजे आमच्या शिवरी गावात म्हटलं तरी भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत चांगली चांगली. कधी बी आणि कधी पण कमेरीच्या म्हणजे जरी आमचं आडी अडचणीला याला उभे राहणारे हे सरांचं योगदान आम्हाला भरपूर आहे.
केलीत का शिवरीमध्ये आमदार sanjay_jagtapांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये विकास कामं केलीत का? कारण त्यांच्याकडून सांगितलं जातं आमदारांच्या समर्थकांकडून की कामं केलीत, विरोधक म्हणतात की कामं केलेली नाही.
हो, काय केले,
वास्तव परिस्थिती काय?
वास्तव परिस्थिती कामं केलेली आहेत.
तर तुम्ही समाधानी आहात का त्यांच्या या कार्यकाळातील कामांपासून?
एक नंबर समाधान आहे. आता आमच्या म्हणजे आमच्या वस्तीला जाणारा रस्ता नव्हता, आमच्या शंभूमळा म्हणून रस्ता आहे, तर काय नाही सगळं नाही जमलं पण थोडा का होईना त्यांनी रस्ता आम्हाला क्लिअर करून म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता दिला.
कोणती वस्ती आहे तुमची? बर, रस्ताच नव्हता त्यामध्ये, आता रस्त्याचं काम चालू आहे.
रस्ताच नव्हता. हा चालू आहे, चालू म्हणजे ते होणारच आहे आता पण.
पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे आता?
पिण्याच्या पाण्याची परिस्थिती चांगली आहे आम्हाला, म्हणजे पलीकडलं प्रादेशिकचं पाणी येतं.
येतं.
हो, आणि जलजीवनचं बी आता काम चालू आहे गावात आणि सगळ्या ठिकाणी वाड्या वस्त्यांवरती पाणी पोचवलेलं आहे, म्हणजे लाईनचं काम चालू आहे.
काय कसा कौल राहील शिवरीचा?
शिवरीचा कौल एक नंबर राहील sanjay_jagtap
त्यांच्या बाजूने राहील, संजय जगतापांच्या.
त्यांच्या बाजून, हा sanjay_jagtapच्या बाजूने राहील तो.
सध्या विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं विधानसभेला. काय वाटतं, कोण होईल आमदार?
विजय बापू शिवतारे.
विजय बापू शिवतारे का sanjay_jagtap सरकार?
विजय बापू शिवतारे यांचे गावात बहुतेक कामं त्यांच्या माध्यमातून मागच्या त्यांच्या 10 वर्षाच्या कालावधीत झाल्यात. आणि युतीच्या आता जे रस्ता सांगितला तक्रारवाडी ते शिवरी हे बीजेपीच्या फंडातून पडलेला आहे.
सध्या जर बघितलं तर प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जात आहे. काय वाटतंय, कोण होईल आमदार पुरंदरचं?
100% विजय बापू शिवतारे राहणार आमदार.
विजय बापू शिवतारे का sanjay_jagtap sir का नाही, म्हणजे काय कारण काय?
काय होतं, sanjay_jagtap सरांना दिलता चान्स, ते आता गेल्या वेळेस बोलले होते, पदरचे 1200 कोटी टाकून पाणी आणू, आलं नाही. एकीकडं आमच्या गावात आता 4 कोटीची कामं आम्ही भाजप सेनेच्या माध्यमातून केले, त्याची खोटनाटी उद्घाटन यांनी करायचे. एकीकडे सांगायचं शासनावर रुपये देत नाही, दुसरीकडे त्याच शासनाची खोटनाटी उद्घाटन करायची.
कौल राहील शिवरीचा?
शिवरीत 70% विजय बापू शिवतारे जाणार.
रणधुमाळी सुरू आहे. विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये लढत झाली तर काय वाटतं, कोण होईल आमदार?
sanjay_jagtap नक्कीच.
sanjay_jagtap का विजय शिवतारे का?
5 वर्षाच्या काळात त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत.
केलीत का काम?
हो, भरपूर.
आता आमदाराकडून सांगितलं जातं कामं केलीत, विरोधकांकडून सांगितलं जातं कामं केलेली नाही.
आमच्या गावात
नेमकी परिस्थिती काय आहे?
नाही, ज्यावेळेस बापूंच्या काळात अशी रोड झाला गावचा 7 कोटीचा, पूर्ण खड्डेच आहेत. आणि 5 वर्षाचा परत खड्डे बुजवायचं कॉन्ट्रॅक्ट होतं, तरी 5 वर्षात खड्डे सुद्धा बुजले नाही. येणार फक्त मुरुम टाकणार आणि वरची वर नुसतं डांबर आणि झाली, परत हाही तसेच खड्डे पडलेले आहेत. पूर्ण रस्ता बघायचा बापदेवपर्यंत पूर्णपणे खड्डेच आहेत. आमदार साहेबांनी वस्तीला जोडणारे प्रत्येक रोडचे पैसे टाकलेले आहेत गावोगावी, त्यामुळे का आम्हाला sanjay_jagtapच आमदार पाहिजे.
धन्यवाद. काय सध्या जर बघितलं तर विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जात आहे. काय वाटतं, कोण होईल आमदार?
आमचे sanjay_jagtap सरच आमदार होतील.
sanjay_jagtap sir का विजय बापू शिवतारे का?
कारण का सांगू का मी तुम्हाला, ह्याच्या मोठं खरं मोठं कारण आहे. ज्यावेळेस आम्ही लहान होतो, बापूसाहेबांनी ज्यावेळेस विजय बापू शिवतारेंनी जेव्हा आंदोलन केलं होतं, उपोषण केलं होतं, त्या उपोषणात आम्ही बी सामील होतो तिथं. त्या उपोषणापासून ते म्हणत होते फक्त एक सही पाणी आपल्या हक्काचं, एक सही पाणी आपल्या हक्काचं. ज्यावेळेस ते स्वतः आमदार झाले, त्याच्यानंतर जलसंपदा मंत्री झाले, त्यावेळेस त्यांना सही करायचा अधिकार होता. त्यावेळेस कुठे गेले होते ते मग? त्यावेळेस सही का नाही केली, पाणी का नाही आणलं त्यांनी? जवळजवळ त्यांनी 2 ते 3 टर्म अशाच काढल्या, एक सही पाणी आपल्या हक्काचं. ज्या ज्यावेळेस इलेक्शन येईल त्यावेळेस गुंजवणीचा प्रकल्प पुढे आणायचा, त्याचं पाईपलाईन असो, त्याची सही असो, किंवा माणसांना तिथे घेऊन जायचं, दाखवायचं आपण काय काय केले काय नाही ते. ह्या अशा बुलथापा करूनच अशी 10 वर्षे काढलेली आहे त्यांनी.
सध्या आता बघितलं तर PM किसानचे पैसे येतात, लाडक्या बहिणीचे पैसे येतात. काय वाटतं, काय होईल मतदानावर परिणाम याचा?
लाडक्या बहिणीचे पैसे येतात, आम्हाला बी बायको आहे, ती सरकारची बहीणच झाली, पण आम्हाला कळतंय खिशातनं किती पैसे जातात ते तेलाच्या डब्याला, बाकीच्या खर्चाला. ते पैसे आता बायकांना आपलाच पगार 20,000 पुरत नाही, ते 1,500 काय पुरायचे, अशी परिस्थिती. आणि आता ती बापूंनी साड्या वाटल्या. आता दरवर्षी माझं असं म्हणणं होतं, बापूंना जर दरवर्षी साडी द्यायची असेल लाडक्या बहिणीला तर दर दिवाळीला द्यायची ना, इलेक्शन आल्यावरच कशी काय बहीण आठवते. परत बापूंनी हा एक मुद्दा लक्षात ठेवावा की आता तुम्हाला माहितीये बहिणीचा हिस्सा सगळा समान असतोय सगळ्या वाटणीत. जर तालुक्यातल्या सगळ्या बहिणी एक झाल्या आणि बापूंना जर हिस्सा मागितला तर मग काय होईल? हिस्सा द्यावा लागेल बापूंना बहिणींचा सगळ्या. ही बी गोष्ट बापूंनी लक्षात ठेवायची तेवढी. नाही, हे तुम्ही हे सांगा मीडियाला की तुम्हाला माहितीये नियमाप्रमाणे बहिणींना अर्धा हिस्सा द्यावा लागतो, त्यामुळे बापूंनी हे गांभीर्य ठेवूनच बहिणीला तेवढा सपोर्ट करावा.
कसा कौल राहील शिवरीचा?
शिवरीचा कौल असा राहील, 100% सरांना लीड भेटेल आणि आम्ही 100% लीड देण्याचा प्रयत्न करणार सरांना.
धन्यवाद. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. आता जर बघितलं तर विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार?
दोघांमध्ये तसं तर मुख्य लढत मानली गेलीच नाही पाहिजे. एक हाती संजय सर तर निवडून येणारच आहे. तालुक्याला जर विकास करायचा तर संजय सरांना सगळे निवडून देणार. म्हणजे वैयक्तिक आम्ही तर शिवरीकर संजय सरांच्या पाठीमागं आहोतच, कारण आम्हाला संजय सरांनी यमाई माता मंदिरासाठी वर्ग दर्जासाठी मागणी केलेली आहे. तुम्ही बाहेर बघितलं तर 10 लाखाचं प्लेइंग बॉक्स दिलेले आहे. अंतर्गत तुकाई माता मंदिरासाठी 4 कोटीचा निधी दिला आहे. 2 कोटी 60 लाखाचा निधी रोडसाठी दिला आहे. म्हणजे अनेक विकास कामं संजय सरांनी शिवरीसाठी दिले. शिवरी म्हणजे स्वतःचं गावच समजतात ते.
आता तुम्ही म्हणता विकास कामं केलेली आहे, विरोधकांकडून तर सातत्याने टीका केली जाते की शिवरीमध्ये कामच केलेलं नाही. वास्तव परिस्थिती काय?
वास्तव परिस्थिती परिस्थिती तुम्ही शासकीय बघा, गावामध्ये फिरून बघा, जे वैयक्तिक कामं प्रत्यक्षदर्शी उतरलेत. हा, तर विरोधक म्हणतील की ते आमची आहेत. जर तुमची आहेत तर मग लोकप्रतिनिधी कशासाठी असतो? तुम्ही लोकप्रतिनिधी होऊ नका ना. जर विकास कामं तुम्ही लोकप्रतिनिधी नसताना सुद्धा करू शकता, मग लोकप्रतिनिधी होण्याची तुम्हाला लगबग कशासाठी लागली? तुम्ही म्हणताना भाषण आणताना 2-2 हजार कोटीची कामं लोकप्रतिनिधी असताना मी केली, मग का तुम्ही विकास करू शकला तुम्ही म्हणताय, तर मग आज तुम्ही कशासाठी आमदारकी लढवताय? विरोधात असताना सुद्धा विकास कामं करू शकता ना. वास्तव ही लोकांची दिशाभूल करतायत. माझ्या माहितीनुसार लोकप्रतिनिधी हा विकास कामांसाठी आपण नियुक्त करतो जनता, आणि त्याच जनतेची आज हे सातत्याने दिशाभूल करतायत की आम्ही कामं केली, अमुकच्या ह्याच्यातनं केली, तमुकच्या ह्यातनं केली. अहो, तसं पाहायला गेलं तर मुख्यमंत्री साहेब, पालकमंत्री हेच विकास कामांच्या निधीवरती सही करणार ना. मग आता ते कुठला पक्ष बघून करतात का? ते प्रांत बघून करतात ना. मग खाली मग त्यांनी श्रेयवाद करायची गरज काय? आणि जर श्रेयवाद करायचा आहे तर मी म्हणतो तुम्ही विरोधात राहून विकास करा आणि संजय सरांना आमदार करून विकास, आमदार होऊन विकास करू द्या, असं माझं मत.
कसा कौल राहील शिवरीचा?
शिवरीचा तर एक हाती संजय सरांना आमचा जाहीर पाठिंबा राहील. बाकी तालुक्यात पण आम्हाला तर फार छान सरांचा विषय वाटतोय. पुन्हा एकदा संजय पर्व येईल.
विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये सध्या पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये मुख्य लढत होईल असं म्हटलं जातं. काय वाटतं, कोण होईल आमदार?
नाही, सामान्य जनतेला आता नवीन नेतृत्व जे तयार होतंय पुरंदर तालुक्यामध्ये आणि कुठलेही पद नसताना जी कामं ज्यांनी मार्ग लावली, तर लोकांचा अशी सामान्य प्रतिक्रिया आहे की एकदा संभाजीराव झेंडेंना संधी देण्यात काय हरकत आहे? आतापर्यंत काय झालं, बापूंना दोन वेळा संधी दिली, पाहिजे तेवढा विकास झाला नाही. <clears throat> आमदार संजय जगताप असतील, गुंजवणीचा प्रश्न असेल, एअरपोर्टचा प्रश्न असेल, आपला तालुका तिथंच घुटमाळतोय. तर जनमानसांची आता अशी सुद्धा प्रतिक्रिया आहे की प्रशासकीय दांडगा अनुभव असलेला माणूस, त्याला संधी द्यायला काय हरकत आहे?
तुम्ही आता उल्लेख केला की त्याच ठिकाणी घुटमळतात.
बरोबर.
अगदी मान्य की ह्याच मुद्द्यांभोवती हे होत आहेत. समजा तिसरा एक पर्याय म्हणून माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे यांना जर मतदानाच्या बाबतीत आपण विचार केला की निवडणुकीच्या बाबतीत उमेदवार म्हणून, तर आता तुम्ही म्हणता की तेच मुद्दे आहेत, मग या व्यतिरिक्त माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे यांच्या जाहीरनाम्यामध्ये काय मुद्दे आहेत तालुक्याच्या विकासासाठी?
बरोबर. जेवढं मी संभाजीराव झेंडे साहेबांना मी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा त्यांच्या काम करण्याची पद्धत पाहतो ना, की आयुष्यभर ज्या माणसाने लाल दिवा म्हणजे त्यांच्या सोबत होता.
नाही नाही, मी काय म्हणतोय, हे जे नाही, मला थोडक्यात काय हवंय उत्तर तुमच्याकडून की हे जे हे व्हिजन काय आहे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये,
नाही, मी पूर्ण करतो. त्यांचं विजन, त्यांचं विजन एवढं असेल की उपचारासाठी पैशाअभावी कुणाचे उपचार थांबणार नाही, उपचारासाठी कुठला रुग्ण तालुक्याबाहेर जाणार नाही, पैशाअभावी कुणाचं शिक्षण थांबणार नाही आणि शिक्षणासाठी किंवा उच्च शिक्षणासाठी कुठला विद्यार्थी तालुक्याबाहेर जाणार नाही.
यासाठी काय करणार समजा आता उपचारांसाठी किंवा शिक्षणासाठी?
यासाठी त्यांना ज्या वेळेला जनमानसातून या वेळेला संभाजीराव झेंडे साहेबांना जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, त्यांना जर एक सुज्ञ मतदार जे एज्युकेटेड लोक आहेत जे त्यांच्याकडं अपेक्षेने पाहत आहेत, तर त्यासाठी त्यांनी त्यांचं विजन क्रिएट केलेलं आहे शेतकऱ्यासाठी.
मला काय म्हणायचंय, मला काय तुम्ही हे ढोबळ मानाने सांगता.
बरोबर.
आता जर बघितलं तर गेले 20 वर्ष, 25 वर्ष, 15 वर्ष असेल, तालुका पुरंदर, तालुका पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ, ग्रामपंचायत पासून लोकसभेपर्यंत कोणतीही निवडणूक असली तर या चार मुद्द्यांभोवती निवडणूक फिरते, बरोबर आहे.
बरोबर. बरोबर.
आता तुम्ही म्हणता की तिसरा पर्याय मतदारांनी निवडावा, तर तिसरा पर्याय का निवडावा मतदारांनी, असं काय आहे जाहीरनाम्यामध्ये?
बरोबर.
तुम्ही म्हणता शिक्षणासाठी, तर शिक्षण आणि आरोग्यासाठी नेमकं काय करणार आहे?
आता आरोग्य, बरोबर. आता शिक्षणासाठी आपल्या मुलांना घाटाखाली जावं लागतं किंवा बोरला जावं लागतं किंवा बारामतीला जावं लागतं, तर त्यासाठी त्यांचे काहीतरी विजन आहे त्यांच्या जाहीरनाम्यात ते सांगतील.
काहीतरी असं नाही, प्रचार अर्धा संपला, तुम्ही म्हणता जाहीरनाम्यामध्ये आहे, तुम्ही समर्थक आहात त्यांचे, तर तुम्ही एक समर्थक म्हणून त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये नेमकं काय?
बरोबर. हा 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 हा. बरोबर. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये असंच आहे की तालुक्यातील जी कोलॅप्स झालेली यंत्रणा आहे, आता आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, आता खाजगीकरण जे चालू आहे शिक्षणाचं, हा,
मी तेच सांगतोय, तुम्ही परत त्याच दोन मुद्दे, हे जे दोन मुद्दे आहेत, शिक्षणासाठी काय करणार आहे आणि आरोग्यासाठी काय करणार आहे.
शिक्षणासाठी ते बरोबर सुसज्ज असं हॉस्पिटल ते आपल्याला तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी जशी शासकीय, त्याच्यासाठी शासकीय यंत्रणा असतो, ते एक प्रक्रियेचा भाग असतो, ते काही एका दिवसात होत नाही.
आरोग्यासाठी एक हॉस्पिटल लागेल, बरोबर आहे, शिक्षणासाठी हा ते कुठं आणणार आहे, त्याच्यासाठी ठिकाण निवडलंय. नाही नाही, मला काय म्हणायचंय, गुंजवणी विमानतळ येणार आहे, विमानतळासाठी ऑलरेडी जागेचं सर्वेक्षण चालू आहे, भूमी अधिग्रहणासाठीचे प्रयत्न चालू आहे किंवा त्या बाबतीत शेतकऱ्यांचा विरोध चालू आहे, म्हणजे ठिकाण काहीतरी ठरलेलं आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
गुंजवणीच्या पाण्यासाठीचं कुठं पाणी स्टोरेज करायचं, कुठून वितरण करायचं याची यंत्रणा बाबतीत चर्चा चालू आहे, ठरलेलं आहे, ठीक आहे.
बरोबर. बरोबर.
आंतरराष्ट्रीय बाजार या बाबतीत आहे, IT park विषयी दिव्याच्या बाजूची जागा ही चर्चा आहे.
हा हा. बरोबर. बरोबर.
तुम्ही जे दोन मुद्दे सांगताय, संभाजी झेंडे यांच्याकडे या बाबतीत काय जाहीरनाम्यामध्ये किंवा विजन काय आहे त्यांचं?
हा, त्यांचं विजन असं आहे की हे कसं आहे, हे एका दिवसात होणाऱ्या गोष्टी नाही, ह्याला वेळ लागणार आहे. आणि त्यांनी जे सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून त्यांचा जो प्रवास चालू आहे आता, की तुम्ही जे म्हणता एक्झॅक्ट जागा निवडली का, त्यासाठी त्यांनी काय प्रोसेस केली का किंवा काय केली का, आता ते सध्या उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, ते जनमानसांच्यात जाऊन ते सांगणार आहेत. आणि ज्या वेळेला तुमचा जो प्रश्न होता किंवा त्यांनी हा
मी आताही परत तुम्हाला त्याच प्रश्नावरती आणतोय, जे दोन मुद्द्यावरती काम करायचं, जे व्हिजन आहे त्यांचं, त्या व्हिजनसाठी तो प्रकल्प उभा करण्यासाठीची जागा कुठे?
बर हा बरोबर.
त्यासाठी जागा ते हे करतील ना, सरकारी जागा असेल किंवा ती जागा कशी उपलब्ध करून घ्यायची, ते जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी तेच काम केलंय ना.
जिल्हाधिकारी म्हणून काम केलं मान्य आहे मला, तालुक्यामध्ये ती जागा कुठे आहे?
बरोबर. तालुक्यामध्ये जे सरकारी भूखंड आहेत किंवा गायरान आहेत किंवा ती जागा आता दिव्यामध्ये जशी RTO ला जागा दिली, दिवे ग्रामपंचायत घेतली असेल किंवा शासकीय पद्धत असेल तर त्या पद्धतीने जातील ना.
सध्या पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये बघितलं तर विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं. काय वाटतं, कोण होईल आमदार?
विद्यमान आमदार संजय जगताप पुन्हा आमदार होतील असं वाटतं.
का बरं संजय जगताप का विजय शिवतारे का?
कारण काय झालंय, लोकांचं कल आहे आणि कोविडच्या काळामध्ये जर पाहिलं तर आपण विद्यमान आमदारांनी अगदी घरातले सदस्य असल्याप्रमाणे रुग्णांची सेवा म्हणा की त्यांना भुकलेलं अन्न, म्हणजे ज्या लोकांना जेवण मिळत नव्हतं, आनंद थाळी या माध्यमातून लोकांना अन्न पुरवणं, असे विविध कामं त्यांनी या प्रकारे केलेली आहेत.
तुम्ही गाव शिवरीच तुमचं, शिवरीमध्ये पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे आता?
शिवरीमध्ये पिण्याचा प्रश्न जर म्हणलं तर आता आपल्याला म्हणजे पांगारेकडून पाणी येतं, ते पाणी लोकांना मिळतं.
येतंय, नियमितपणे येतंय.
हो.
बरं, गावातले अंतर्गत रस्ते, वाड्या वस्त्यांना जोडणाऱ्या रस्त्यांची काय परिस्थिती?
गावातले अंतर्गत रस्ते पण आता चांगले प्रकारे झालेले आहेत आणि जसं जर पाहिलं तर आता तक्रारवाडी शिवरी वर्षानुवर्ष पडलेला रस्ता, म्हणजे आमच्या आजोबांनाही आठवत नसेल की तो रस्ता झालाय, अशा रस्त्यावरती देखील आज मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास 2.5 कोटीचा निधी त्या ठिकाणी पडलेला आहे.
कसं कौल राहील शिवरीचा?
शिवरीचा चांगला कौल राहील सर. 70% मतदान 70% मतदान हे संजय सरांना होईल.
कोणाच्या बाजूने राहील? सध्या जर बघितलं प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जात आहे. काय वाटतं, कोण होईल आमदार?
आमदार तर विजय शिवतारे होतील.
या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यमान आमदार संजय जगताप यांनी शिवरी गावामध्ये काही कामं केलीत का? आमदारांकडून सांगितलं जात आहे कामं झालेली आहेत, विरोधकांकडून टीका केली जाते कामं झालेली नाही. वास्तव परिस्थिती काय?
वास्तव परिस्थिती सांगतो तुम्हाला. माझ्या घराजवळचा एक रस्ता आहे, 3 लाख रुपये त्याच्यावर निधी पडला होता. त्याचं काम होतं मुरमीकरणाचं काम होतं जिल्हा परिषदचं. त्याच्यामध्ये खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रयत्नातून आणि आमदार संजय जगताप यांच्या प्रयत्नातून जिल्हा परिषद सदस्य दत्ता झुरंगे यांच्या निधीतून 3 लाख रुपये. मग जिल्हा परिषद सदस्याला जर निधी घेण्यासाठी आमदाराची आणि खासदाराची गरज लागत असेल, तेही फक्त 3 लाख, तर बापूंची आम्ही तुम्हाला 4 कोटी रुपयाचा शिवरी शिंदेवाडीचा रस्ता दाखवतोय, तो दिसतोय तुम्हाला. तुम्हाला त्याचं साधं डागडुजी करता आली नाही. तुम्हाला आम्ही शिवरी पिंपळे रस्ता दाखवतोय 3 कोटी 30 लाख रुपये.
तो आता नवीनच तयार झालेला आहे, त्यामुळे त्याची डागडुजीची वेळ अजूनपर्यंत आलेली नाही. नंतर आता तक्रारवाडी ते आमचं विठ्ठल मंदिर शिवरी, हे म्हणतात आमदारांनी करून आणला, आमदारांनी करून आणला. त्याचं श्रेय दाखवा ना त्याच्यामध्ये कुठेतरी तुम्ही एखादं मागणीपर एखादं तुमचं पत्र असेल ते दाखवा, काहीतरी दाखवा ना तुम्ही. आमच्याकडे सगळी लेटर्स आहेत त्याचे.
तर विजय शिवतारे यांच्यामध्ये आता विधानसभेला मुख्य लढत होईल असं मानलं जात आहे. काय वाटतं, कोण होईल आमदार?
आमदार संजय जगताप होते. विद्यमान आमदार संजय जगतापच.
संजय जगताप का विजय शिवतारे का?
कारण संजय जगतापांचं कामगार क्षेत्रामध्ये मोठं काम आहे. आज शेतकऱ्यांच्यासाठी दूध व्यवसाय असेल त्याला भरपूर म्हणजे त्यांनी सपोर्ट केलेला आहे. दुष्काळाच्या काळामध्ये चारा छावण्या त्यांनी केलेल्या आहेत. त्यानंतर यथोचित सन्मान शेतकऱ्यांचा आणि कामगारांचा ते करतात. 1 मे च्या दिवशी दरवर्षी आपल्या पालखी सासवड या ठिकाणी ध्वजाचं पूजन एका सर्वसामान्य कामगाराच्या हस्ते होतं आणि त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे की सर्व कामगारांचे ते सन्मान करतात. असं काय होत नाही की 27 वर्ष मी जर नोकरी करतोय तर माझा सन्मान एकदा जर झाला तर तो आयुष्यभर माझ्या मनात राहणार. त्यामुळं हा जो विषय आहे तो एकदम भावनिक आहे, त्यामुळे आम्ही सरांना 100% पाठिंबा देणार.
विद्यमान आमदार संजय जगताप यांनी शिवरीमध्ये काही विकास कामं केलीत का? त्या आमदारांकडून सांगितलं जातंय, आमदारांच्या समर्थकांकडून सांगितलं जातं विकास कामं झालेली आहेत. विरोधकांकडून सातत्याने टीका होते की कामं झालेली नाहीये. वास्तव परिस्थिती काय गावात?
कसं असतं माहितीये का, प्रत्येक गावागावामध्ये कामाची मागणी वाढत जाते. आज तालुक्याचा आमदार हा सो खर्चातनं गावांचा विकास करतोय. वर जर निधी नाही आला तरी ते असं पाहत नाही की हा कोणत्या पक्षाचा नेता ही कार्यकर्ता आहे आणि कोणत्या पक्षाचा तो ही आहे. तर सर्वसामान्य कामगारांना, आपल्या सर्वसामान्य लोकांना ते मदत करतात. ही गोष्ट लय महत्वाची आहे की तुमच्या अडचणीच्या काळामध्ये तुमचं जर वैद्यकीय कोणती सुविधा जर अडचण आली त्या ठिकाणी सर्व उभे राहतात. तुम्हाला जर कुठल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये जर काही मुलांच्या प्रवेशाबाबतीत जर असेल त्या ठिकाणी सर मदत करतात. असं नाही की नुसतं रोड, पाणी आणि हे करणं, तर दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये लोकांना जे गरज आहे ती गरज भागवण्याचं काम आमदार साहेबांनी या ठिकाणी त्या 3-4 वर्षामध्ये केलेलं आहे.
कसा कौल राहील शिवरीचा?
शिवरीचा कल हा आम्हाला तर वाटतं की 70-80% पर्यंत 100% जातील, कारण सर्वसामान्यांच्या मनातला नेता आमचा फक्त संजय सरच.
आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे दोघांमध्ये लढत होईल असं मानलं जात आहे. काय वाटतं, कोण होईल आमदार?
रुलिंग पार्टी आहे त्यांना दूर करणं खूप कठीण असतं, हे माझं मत आहे.
बर, तरी कल कसा राहील शिवरीचा?
शिवरीचा
पारडं कुणाच्या बाजूने झुकतं वाटतंय? विद्यमान आमदार संजय जगताप की माजी आमदार विजय
संजय जगतापच्या बाजूने आहेतच माणसं, प्रश्नच नाही. पण याचा अर्थ म्हणजे त्यांच्याकडे नाहीच असं नाही.
त्यांचे कार्यकर्ते आहेत ना. आता प्रत्येक जण काय करणार, आपणच आपला उमेदवार
प्रत्येक जण आपली बाजू लावून जातो. मग एक शिवरीमधलं एक ग्रामस्थ म्हणून काय वाटतं की विद्यमान आमदार sanjay_jagtap यांनी या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये काही कामं केलीत का?
निश्चितच.
कारण आमदारांकडून सांगितलं जातं कामं झाली, विरोधकांकडून सांगितलं जातं कामं झालेली नाही. एक ग्रामस्थ म्हणून तुम्ही काय पाहताय?
नाही, कामं झाली, निश्चित झाली. अहो, आमच्या शिवरी सुमारे म्हणजे 40 कोटीची कामं झाली का कमी नाही? टू मच सर. म्हणजे याच्यापेक्षा आणखी काय अपेक्षा करायची एका छोट्याशा गावाने?
काय कल कसा राहील तरी, कसा कल राहील?
दोघांनाही मतं पडते.
बरं, झुकतं माप कुठं राहील?
माझ्या अंदाजानं फार न बोलणार नाही, पण काँग्रेसच्या बाजूने थोडंसं झुकतं माप राहील.
धन्यवाद.